अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा, कारण या व्हिडिओमध्ये माहिती खूप छान आहे. तसेच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. बघा, आपण जन्माला येतो ते काही ना काही ऋण फेडण्यासाठी. तुमच्यापासून माझ्यापर्यंत जन्माला येताना काही ना काही आपण ऋण घेऊनच येतो. म्हणजे कोणाचे तरी उपकार आपल्यावरती असतात, ते उपकार फेडण्यासाठीच आपण जन्माला येतो. आता हे कोणते बरं ऋण आहे ते आपण बघूया. मनुष्य ऋण, देव ऋण, पितृ ऋण, ऋषी ऋण आणि भूत ऋण हे पाच ऋण आहेत. ते पाच ऋण फेडण्यासाठी आपण जन्माला येतो. बघा, आपण कधी कधी असं म्हणतो ना, बापरे याच्या आयुष्यात किती सुख आहे, याच्याकडे काहीच दुःख नाही आहे, यांनी काय बरं एवढं कर्म चांगलं केलं असेल त्याच्यामुळे याच्या नशिबात एवढा आनंद आणि सुख आहे. आणि आपला विचार करता आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो. बघा, ह्या जन्मात आपण खूप चांगली कामं करतोय, खूप चांगल्या सेवा करतोय, खूप पाठ करतो, तसेच देवाची आराधना पूजा करतो. पण मागच्या जन्मामध्ये तुम्ही काय केले, मी काय केले, प किंवा आपण सर्वांनी नक्की काय केलं हे कोणालाही माहीत नाही. म्हणूनच हा जन्म आपल्याला ऋण फेडण्यासाठी देवाने दिलेला आहे आणि तो पण मानवाच्या रूपात जन्म दिलेला आहे. मग हे ऋण कसे फेडायचे? आता मनुष्य ऋण म्हणजे काय, तर कोणाचं तरी आपण काहीतरी देणं लागतो किंवा कोणाचं तरी आपण काहीतरी घेणं लागतो, यासाठी मनुष्य ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. ऋषींचे ऋण फेडण्यासाठी देखील आपला जन्म झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल भूत ऋण हे काय असतं बरं? बाहेरची बाधा एखाद्या व्यक्तीला झालेली असते. आता तुम्ही गाणगापूरला बघता, अशी बाहेरची बाधा झालेली असंख्य उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. त्यावेळेस ही बाहेरची बाधा झालेली व्यक्ती कोणत्याही मंदिरात येऊ शकत नाही किंवा मठात येऊ शकत नाही, कोणत्याही देवासमोर उभी राहू शकत नाही. त्याचसाठी भूत ऋण हे फेडण्यासाठी देखील आपला हा जन्म झालेला असतो. आता देवऋण तुम्ही म्हणाल तर हे कशासाठी, तर बघा, आपण आपल्या महाराजांची सेवा करतोय किंवा कोणत्याही देवाची सेवा करतोय, आराधना करतोय, तेच हे देवाचे ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे असे म्हटले जाते.
अशी काही आपल्या आयुष्यात कारणं आहेत की ज्यामुळे आपल्याला दोष लागलेले असतात आणि हे दोष फेडण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य जातं. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा दोष जो आहे तो म्हणजे पितृदोष. हा पितृदोष आहे तो प्रत्येकाला, बऱ्याच लोकांना लागलेला आहे. जवळजवळ नव्वद टक्के लोकांना हा पितृदोष असतो. त्यामुळे आपण केलेली कोणतीही कामं जी आहेत ती फळास, त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळत नाही किंवा ते फळास येत नाहीत. बघा, आपल्या संसारामध्ये अनेक अडचणी येत असतात. त्या अनेक अडचणींना आपण तोंड देत सामोरे जात असतो. कितीही कष्ट केले तरी आपल्याला त्या केलेल्या कष्टाचं फळ मिळत नाही. आणि यात सगळ्यात महत्त्वाचे जे आपल्याला त्रास असतात ते म्हणजे अनेक वर्ष विवाह होऊन देखील आपल्याला संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाहाचे योग जुळून येत नाही. याच्या सग मागचं सगळ्यात मोठं जे कारण आहे तो पितृदोष. ज्याला पितृदोष लागलेला आहे त्याला या गोष्टींना, ह्या त्रासाला सामोरे जावंच लागतं. आणि या त्रासातून हे पित्र तुम्हाला बाहेर पडू देत नाहीत, या दोषापासून तुमची लवकर मुक्तता होऊ देत नाही. तर यासाठी काय करायचं, कोणता उपाय करायचा, तर यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आता येणाऱ्या एकादशीला सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी एकादशी आहे. या महाएकादशीच्या दिवशी तुम्हाला भागवत पारायण करायचं आहे. आता बघा, भागवत पारायण इतकं मोठं आहे की आपण संसारिक माणूस ते पारायण करू शकत नाही. यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ तयार केलेला आहे आणि जो या ग्रंथाचं पारायण करतो, जर या एकादशीला तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमच्या सात पिढ्यांचा उद्धार होईल. म्हणजे आपल्या मागे जे पितृदोष असतात, भोग असतात, त्या बाहेरची करणी बाधा, आर्थिक संकट, संसारातील वादविवाद, जे पण काही तुमच्या मागे त्रास असतात, या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत हे पारायण जे आहे ते एकादशीच्या दिवशी करायचं आहे. त्यामुळे तुमच्या सात पिढ्यांचा उद्धार या पारायणामुळे होणार आहे, हे मात्र लक्षात घ्या. आता भागवत पारायण आहे ते इतकं मोठं आहे की दिवस दिवसभर तुम्हाला बसून ते पारायण पठण करावं लागतं. पण हा जो संक्षिप्त श्रीमद भागवत पारायणाचा जो ग्रंथ आहे तो छोटासा आहे आणि तो इतका प्रभावी ग्रंथ आहे की तुमच्या सगळ्या समस्यांवर हा एक रामबाण उपाय आहे, हे लक्षात ठेवा. एकादशीच्या दिवशी या ग्रंथाचं पठण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये कोणतीही संसारिक अडचणी, भांडणं, तसेच वाद विवाद, भूत पिशाच, अडची आर्थिक अडचणी अशा बऱ्याच काही ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात राहत नाहीत.
ज्या महिला केंद्रामध्ये जातात त्यांना माहीत आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी या पारायणाचं सामूहिक पारायण केंद्रामध्ये केलं जातं. आता हा ग्रंथ केवढा आहे, वाचायला किती वेळ लागेल, कुठे मिळतो, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतील. हे मी सगळं तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बघा, हे हा ग्रंथ पठण करताना तुम्हाला आपण जसं गुरुचरित्राचे अध्याय पठण करतो तसे या पोथीमध्ये स्कंद आहेत. याच्यामध्ये बारा स्कंद आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला स्वामी स्तवन करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला ही पोथी पठण करायला सुरुवात करायची आहे. या पोथीमध्ये सर्व काही दिलेलं आहे, ते तुम्ही बघून त्या पोथीचं पठण करू शकता. आपल्या स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ कसा आहे, छोटासा आणि वाचायला पण अगदी समजेल असा, तसाच सेम हा ग्रंथ आहे. तर त्याचे पठण तुम्हाला या एकादशीच्या दिवशी करायचे आहे. आता हे पारायण तुम्हाला गुरुचरित्र स्वामीचरित्रसारखं सात दिवस करायचे का, तर नाही, हे पारायण तुम्हाला एकाच दिवसामध्ये करायचं आहे. आता या पारायणाचे नियम काय आहेत, तर नियम म्हणजे असे की हे पारायण करताना उपवास केला जातो. आता एकादशीचा तर आपला उपवास असणारच आहे, त्याबद्दल काही शंका नाही, पण ज्याचा उपवास नाही आहे त्यांनीसुद्धा हे पारायण करू शकता. आणि एका बैठकीमध्ये हा पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. तो एका बैठकीमध्ये पठण होऊ शकतो, संक्षिप्त आहे अगदी आणि समजायलाही छोटासा व्यवस्थित आहे. जर तुम्हाला हा पठण करणं जमणारच नाही किंवा कोणाला पठण करता येतच नाही तर तुम्ही या यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. जसं की आपण विष्णू सहस्त्रनामावली यूट्यूबला लावून श्रवण करतो, त्याचप्रमाणे तुम्ही हा स संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे तो यूट्यूबला लावून देऊन श्रवण करू शकता. पण श्रवण करणे हा झाला शॉर्टकट मार्ग, पण तुम्ही जर याचे पठण केले तर त्याचे तुम्हाला फायदे देखील तितक्याच चांगल्या प्रमाणात मिळणार आहेत. बघा, आता तुम्ही कित्येक वेळा असे देखील म्हणता की रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत तरीही संतान प्राप्ती होत नाही, किंवा कुंडलीमध्ये काही दोष आहेत म्हणून विवाहाचे योग जुळून येत नाही, किंवा कुंडलीमध्ये दोष नसतील तरी देखील विवाहाचे जुळून योग येत नाही. तर याच्यामागे सगळ्यात मोठं कारण म्हणजे पितृदोष हा असतो. त्यामुळे तुम्ही जर या पोथीचे पठण एकादशीच्या दिवशी केले तर तुमच्या मागे असणारे पितृदोष हे दूर होतील आणि तुमच्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहेत ते दूर होण्यामध्ये मदत होईल. आता तुमच्या घरामध्ये जे पितृ आहेत ते ठाण मांडून बसलेले असतात की मी इथून जाणारच नाही, किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नसतात, त्यामुळे तुमच्या मार्गामध्ये ते नेहमी अडथळेच निर्माण करत असतात. परंतु तुम्ही जर भगवान विष्णूंची सेवा करत असाल किंवा केली तर त्याचं तुम्हाला फळ चांगलंच मिळणार आहे. कारण का तर भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमचे जे पण कोणी मृत असतील, मृत अवस्थेत गेलेले असतील पित्र, तर त्यांच्या मनातील इच्छा हे भगवान विष्णू पूर्ण करतात आणि त्यांना ज्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये राहिलेल्या असतात त्या पूर्ण होतात. त्याच्यामुळे त्यांचा जो पितृदोषांचा त्रास असतो तो तुमच्यापासून कमी होतो. बघा, या पारायणाचे काही नियम नाहीत किंवा अटी नाहीत, तर याची कोणत्याही प्रकारची मांडणीसुद्धा नाही. तुम्हाला ही पोथी एका बैठकीत पठण करायची आहे. दिवसातून तुम्ही कधीही पठण करू शकता. हा, जर तुमचे काही प्रॉब्लेम असतील, बाळ लहान असेल तर तुम्हाला एका बैठकीत नसेल होणार तर तुम्ही ते दोन बैठकीत देखील करू शकता. तर हे जे पोथी आहे त्याचं पठण करताना तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. आता सा साहजिकच आहे, तुमचा ज्या दिवशी उपवास असणार तर त्या दिवशी आपलं ब्रह्मचर्य पाळणूक होणारच. तर त्यामुळे अशा काही नियम अटी याच्यामध्ये घातल्या गेलेल्या नाही. बघा, तुम तुम्हाला काही ब्राह्मण सांगतात की नारायण नागबळीची जी पूजा आहे ती करा, म्हणजे तुमच्या कुंडलीतील दोष जे काय आहे पितृ दोष ते दूर होतील. पण नारायण नागबलीची जी पूजा असते ती फक्त तीन वर्षासाठी चालते आणि तीन वर्षानंतर पुन्हा आपल्याला ती करावी लागते. परंतु हा जो ग्रंथ आहे ती प्रत्येक एकादशीला जर आपण त्याचे पठण केले तर याचे अगदी प्रभावी देखील तेवढेच प्रभावशाली हा ग्रंथ आहे आणि त्याचे आपल्याला फायदे देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आणि प्रभावीपणे होणार आहेत, एवढं मी तुम्हाला नक्की सांगू शकते. त्यामुळे या ग्रंथाचं पठण एकादशीला तुम्ही कोणत्याही परिस्थितीत करा. तुमच्या मागे असणारे जे पितृदोष आहेत ते दूर होण्यास खूप मोठ्या प्रमाणावर मदत होईल. इतका हा प्रभावी ग्रंथ आहे. कोणत्याही नारायण नागबळीची पूजा करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही, इतका हा प्रभावी ग्रंथ आहे. तर मागील तीन पिढ्याच नाही तर त्या तुमच्या सात पिढ्यांचा उद्धार होईल एवढा हा ग्रंथ प्रभावी आहे. आणि तुमच्या मागचे कितीही मोठे जे पि पितृदोष असतील, कितीही प्रखर पितृदोष असतील तर ते दूर होण्यास या पोथीच्या पठणाने खूप मोठ्या प्रमाणावर मदत होईल. एकादशीच्या दिवशी तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. जर ते एका बैठकीत नाही शक्य झालं तर दिवसभरात तुम्ही कधीही हे पठण ग्रंथाचं करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गीतेचा पंधरावा जो अध्याय आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. बघा, आता ह्या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे, त्यामुळे एवढं महत्त्वाची माहिती जी आहे, हा ग्रंथ खूप प्रभावी आहे, याचे तुम्ही पठण जरूर नक्की करा. बघा, आपण जेव्हा संसारामध्ये ब एखाद्या व्यक्तीला म्हणत असतो की बाबा आता भेटला परत भेटू नकोस पुढच्या जन्मी, तर ही एक म्हण आहे. त्याचप्रमाणे आपण जो हा जन्म घेतलेला आहे या जन्मामध्ये सगळ्यांचं ऋण फेडून आपल्याला जायचं आहे. परत कोणाचं ऋण ते पाठीमागे ठेवायचं नाही की ज्यासाठी आपल्याला पुन्हा मानव जन्म घ्यावा लागेल, पुन्हा ते ऋण फेडण्यासाठी पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी कराव्या लागतील. त्यापेक्षा आत्ताच या जन्मात आपल्याला सगळ्यांचे म्हणजे देवऋण, पितृऋण, मनुष्य ऋण, जे काही ऋषी ऋण, भूतऋण, जे पण काही ऋण आहेत ते सगळ्यांचे फेडूनच मग जायचं आहे. म्हणजे कसं की पुढच्या जन्मी आपल्याला ह्या मागच्या जन्मीचे भोग लागता कामा नये. तर आता हा यासाठी आपल्याला हे काही जे उपाय दिलेले आहेत ते तुम्ही नक्की जरूर करून बघा. याचे अनुभव देखील खूप छान आहेत. या पा पोथीचं पठण तुम्ही करा, नाही जमलं तर श्रवण तरी नक्की तुम्ही एकादशीच्या दिवशी याचं करा. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनेलवरती येणारे व्हिडिओ आणि यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एका नवीन व्हिडिओवर पुन्हा भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.